मित्रांनो, स्वप्नात स्वामींचे दर्शन होणे, श्री स्वामी समर्थ हे नाव कुठेतरी लिहिलेले आपल्याला दिसणे, सारखा स्वामींचा फोटो समोर येणे, काय संकेत असतात हे आणि आपण या संकेतांना काय समजावे, हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. मित्रांनो, जेव्हा आपल्याला स्वामींची प्रचिती होते, म्हणजे स्वामी कळायला लागतात, स्वामी कळतात आपल्याला, तेव्हा आपल्याला बहुतेक लोकांना स्वप्नात स्वामी महाराज येतात. स्वामींचे दर्शन स्वप्नात होते किंवा कुठेतरी जाताना किंवा चालताना, काही काम करताना अचानक एखादी गाडी येते, त्या गाडीच्या मागच्या साईडला काचेवर स्वामींचा फोटो असतो किंवा लिहिलेलं असतं श्री स्वामी समर्थ किंवा लिहिलेलं असतं भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. किंवा सारखं आपण कुठेतरी जात असतो तेव्हा स्वामींचा फोटो दिसतो, एखाद्या दुकानात गेलो तरी स्वामींचा फोटो दिसतो, सारखं मठ आणि केंद्र रस्त्यात लागतं किंवा स्वामींचे भास आभास आपल्याला होतो. तर याला काय समजावं, हे कसले संकेत असतात, स्वामी आपल्याला काय सांगू इच्छित असतात, या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घ्या. तुम्हालाही तुमच्या स्वप्नात स्वामी दिसत असतील किंवा स्वामींचे नाव सारखे दिसत असेल, स्वामींच्या फोटोसारखा दिसत असेल, तर मित्रांनो हे संकेत असतात, शुभ संकेत. हे संकेत असतात स्वामींचा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवायचा. आणि तो संदेश आपल्याला कसा मिळतो आणि हे दिसायला लागलं तर आपण काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, जेव्हाही तुमच्या स्वप्नात स्वामी येतील, जेव्हाही तुम्हाला स्वामींचे नाव सारखं दिसेल, जेव्हाही स्वामींचा फोटो तुम्हाला सारखा दिसेल, तेव्हा तुम्ही जवळच्या स्वामींच्या केंद्रात किंवा स्वामींच्या मठात जा आणि स्वामींच्या समोर नतमस्तक व्हा, मुजरा करा, तिथं प्रार्थना करा की स्वामी तुम्ही मला काय सांगू इच्छित आहात, माझ्यापर्यंत तो संदेश पोहोचवा. किंवा घरात स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती असेल तर तिथे बसून तुम्ही हे बोला. बहुतेक वेळेस स्वामी आपल्याला बोलवत असतात त्यांच्या दर्शनाला. हे निमित्त मात्र असतं मित्रांनो, हे सुखद संकेत असतात जे आपल्याला पुढे जाऊन शुभ गोष्टींमध्ये परिवर्तन झालेले दिसतात. आणि तुम्हाला जमत असेल तर अक्कलकोट दर्शनाला सुद्धा नक्की जावे. जेव्हा स्वामी आपल्या स्वप्नात येतात तेव्हा स्वामी सांगत असतात की तुझ्यासोबत सगळं काही आता चांगलं होणार आहे. जेव्हा स्वामींचं नाव आपल्याला दिसत असतं तेव्हा ती संकेत असतात की तुझी सेवा, तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालेला आहे. कारण स्वामी स्वतः कधी दर्शनाला येत नाही, ते एकतर कोणत्या व्यक्तीच्या रूपात येतात किंवा असं फोटोतून स्वप्नात येऊन किंवा आपल्याला कुठेतरी त्यांचा आभास, त्यांची प्रचिती देऊन ते दर्शन घडवत असतात. म्हणून जेव्हा स्वप्नात स्वामी येतील, रस्त्यात स्वामी दिसतील, मठ रस्त्यात लागेल किंवा कुठेतरी स्वामींचे नाव दिसेल, तर हे सुखद संकेत आणि शुभ संकेत तुमच्यासाठी आहे की पुढे तुमच्यासोबत खूप शुभ गोष्टी होणार आहेत आणि स्वामी तुमच्या जीही तुम्ही सेवा करत आहेत त्याने प्रसन्न झाले आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.